तथागताचा जो काही धम्म आहे, धम्माचे अनुसरण जो करतो तो आपल्या दुःखाचा नाश करू शकतो. हा धम्माचा उद्देश आहे. परंतु भगवान सुनक्त मला सारखा म्हणत राहिला, वस्तुजाताचा प्रारंभ कसा झाला हे भगवंत मला सांगत नाहीत. मग तो भगव काय म्हणतो, मग असं म्हटल्यानंतर माझ्या धम्माचा उद्देश चमत्कारिक किंवा अद्भुत गोष्टी करून दाखवण्याचा नाही. तसं दाखवण्यामुळे कुणाच्या मनुष्याचं दुःख तो मुक्ती होणार नाही, त्याच्या प्रकार त्याच्या तो दुःख सर्व प्रकारचे दुःख नाश होणार नाहीत. अद्भुत चमत्कार किंवा तशा गोष्टी केलं तर होत नाहीत, म्हणून माझा तो धम्माचा उद्देश नाही असं सांगितल्यानंतर तो भगव नावाचा परिव्राजक पुढे म्हणतो, तो सुन्नत असं म्हणत होता की वस्तुजाताचा प्रारंभ कसा झाला आहे हे भगवान मला सांगत नाहीत. वस्तुजाताचा प्रारंभ म्हणजे या सृष्टी.